मित्रांनो, चला तर आज आपण पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठीची जी लेखी परीक्षा झालेली आहे 31 ऑगस्ट 2024 रोजी, तर त्याची आन्सर की जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेची उत्तर तालिका जी आहे त्याच्या संदर्भातला, तर तुम्ही बघू शकता पुणे ग्रामीण पोलीस शिपाई पदाच्या जे भरती प्रक्रिया झालेली आहे, 448 पोलीस शिपाई पदाकरता 31/8/2024 रोजी लेखी परीक्षेत घेण्यात आली असून प्रश्नसंच ABCD यांची उत्तर तालिका तयार करून पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालयाच्या puneruralpolice.government.in या संकेतस्थळावर, तसेच पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाच्या mahapolice.government.in या संकेतस्थळावर तसेच उमेदवाराच्या माहिती स्तव प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पोलीस शिपाई पदाच्या प्रश्नपत्रिका व उत्तर तालिका याबाबत उमेदवाराच्या काही हरकत किंवा आक्षेप असल्यास त्यांनी सदर उत्तर तालिकेत प्रसिद्ध झाल्यापासून त्यांचे आक्षेप 24 तासाच्या आत या कार्यालयाच्या पोलीस भरती समाधान कक्ष व्हॉट्सअप क्रमांक, ईमेल ID देण्यात आलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला सादर करायचे आहे. त्याच्या संदर्भातलं 31 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीची जे लेखी परीक्षा झालेली आहे त्या परीक्षा दिलेल्या उमेदवारांसाठीचं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. आणि ॲन्सर की जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीची जी परीक्षा आहे, लेखी परीक्षा, ज्या ज्या उमेदवारांनी प्रश्न पत्रिकानुसार त्यांचे आन्सर चेक करायचे, ज्यांनी ज्यांनी लेखी परीक्षा दिलेल्या आहे, तर प्रश्नपत्रिका ABCDनुसार 1 ते 100पर्यंतच्या प्रश्नांची उत्तरे याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षा दिलेल्या आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला दिलेल्या ईमेल ID किंवा दूरध्वनी क्रमांक, व्हॉट्सअप क्रमांकावर सादर करायचे आहेत.